मा अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराची आहे. ते असो. भावांनो, कष्टकऱ्यांनो, आता येताना गाडीवर काही लोक आले. माझी वयोवृद्ध आई सुद्धा तुम्हाला भेटायला आली आहे. तिचं वय ऐंशी वर्ष आहे. ती माझ्या गाडीमध्ये मला म्हणे, त्या धनगराच्या मुलाला मला भेटायला जायचंय, चार दिवस तुझं सरकार गेलं नाही, मला तरी घेऊन चल, म्हणून ती मुंबईवरून नांदेडकर दादा तुम्हाला भेटायला तुम्हाला भेटायला आली आहे. सांगायचं तात्पर्य, भावांनो, मला तुम्हाला सांगायचंय, भावांनो, मला तुम्हाला सांगायचंय, आपण जे आहोत संविधानाला जोडलेले आहोत. आपण संविधानाला फारकत घेतलेले नाही, ते डंके की चोट आपल्याला दाखवून द्यायचं. हम फारकत वाले नहीं है, संविधान से काट मारने वाले हम हैं और हम धनगर हैं. अरे हम धनगर हैं, अरे हम धनगर हैं. भावांनो, जेव्हा मी नागेवाडीच्या पुढे येत होतो त्यावेळेस सोबत असलेल्या जयश्रीनी, ऍडव्होकेट जयश्री पाटलांनी माझ्या छोट्या मुलीला पाच वर्षाच्या त्या आपल्या मेंढ्या घेऊन माझा धनगर भाऊ पुढं पुढं आपली कुटुंब घेऊन चालत होता, तेव्हा माझ्या मुलीला आता तिने दाखवलं, सी the sheep, आणि ती महिला आणि ते कुटुंब चाललेलं आहे. म्हणजे ही अवस्था आजही या तळपत्या उन्हामध्ये, या काळातही माझ्या आदिवासी असल्याचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा हा डंके की चोट पुरावा आहे. भावांनो, मी तुम्हाला भेटीला आलो, हे मी तुमचा माझा रक्ताचा नाता म्हणून आलो, हे मला तुम्हाला सांगायचं. भावांनो, मी इथं कोपऱ्याला गुळ लावायला आलो नाही किंवा स्टंटबाजीला आलो नाही, हे माझं आहे आणि माझं आहे. लक्षात घ्या, मला बोलताना फार राखून तोलून आणि संविधानाच्या आधारे बोलावं लागतंय, कारण मी कोर्टामध्ये मांडत असतो.
मी हीच त्या वेळेची वाट पाहत होतो की ह्याच वेळेपासून सुरुवात होणार होती आणि हेच आहेत जे धनगर एस टी आरक्षण देऊन जातात. चला, थोडं कायदेशीर बोलू आता. शांततेने ऐकणार? शांततेने ऐकणार? मला जे कोणी ऐकत आहेत, सरकार मला ऐकताय, मला माहिती आहे, कारण मी संविधानाचं बोलतो म्हणून सरकार सुद्धा माझं ऐकताय. विरोधकांना सुद्धा मी विचार करायला भाग पडत असतो. किती जरी वयोवृद्ध असले तरी माझं ऐकावंच लागतंय, कारण मी संविधान सांगत असतो. भावांनो, कायदेशीर बोलताना पहिली पायरी सगळ्या लक्षात ठेवा. सगळे तुम्ही प्रशिक्षित झाले पाहिजे, उत्तर देता आलं पाहिजे. पहिला मुद्दा सांगत आहे, डोक्याच्या खिडक्या उघडा, जे सांगत आहे तर ते ऐका. पहिला मुद्दा कायदेशीर, हम धनगर है. कौन है? हम कौन है? हम कौन है? दुसरा मुद्दा, दुसरा मुद्दा, सगळे शांत बसले तर बोलणार, नाही तर नाही बोलणार. दुसरा मुद्दा कायदेशीर, दुसरा कायदेशीर मुद्दा नोंद करा. हम क्रिमिनल ट्राइब है, क्रिमिनल ट्राइब है, क्रिमिनल ट्राइब है. लक्षात ठेवा. जय मल्हार. ऐका, सगळेजण ऐकायला ना? झाला का मीडियावाला भलतच काहीतरी करतील. इनका भी भाव बहुत कम भरोसा करना. ऐका, क्रिमिनल ट्राईबचा अर्थ असा असतो, इंग्रजांच्या काळामध्ये जे समुदाय, जे वर्ग आदिवासी आदिम आहेत, त्या वर्गांना इंग्रजी हुकूमतीमध्ये अठराशे शतकामध्ये अठराशे शतकामध्ये क्रिमिनल ट्राईब म्हणलं गेलं आणि ते क्रिमिनल ट्राईब म्हणजे दुसरे तिसरे कोई नहीं, हम धनगर है. अरे हम धनगर है, क्रिमिनल ट्राईब आहोत. क्रिमिनल ट्राईब जे आहेत त्या ट्राईब्सला देशभरामध्ये, भारताच्या सगळ्या सीमांमध्ये, हिंदुस्थानाच्या सगळ्या सीमांमध्ये, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत माझ्या क्रिमिनल ट्राईब्सला काय संबोधलं गेलंय तर ते शेड्यूल ट्राईब संबोधलं गेलेलं आहे. आणि जेव्हा संविधानिक दृष्ट्या आम्ही अनुसूचित जमाती आहोत तर डंके की चोट पे धनगर एस टी है, धनगर एस टी है, धनगर एस टी, अरे धनगर एस टी, अरे धनगर एस टी, अरे धनगर एस टी, अरे धनगर एस टी. हे आपण आहे ना कार्यशाळा घेत आहोत, संविधानाचं शिक्षण घेत आहोत, हे मुद्दे लक्षात ठेवायचे. आता तिसरा मुद्दा, म्हणे आमच्या धनगर भावांकडे काही एक दोन भावांकडे गाडी आल्या, आम्ही कडक कपडे घातले तर म्हणे धनगर कैसा क्या बोले, मागासवर्गीय होऊ शकतं म्हणे. तुलना करायला लागले, ज्यांच्या शेत्या होत्या शेकडोना होत्या, आमच्याकडे आमच्याकडे मेंढ्या होत्या, आमच्याशी तुलना करायला लागले. आता मुद्दा लक्षात ठेवा, तिसरा मुद्दा, आमच्या एक दोघांकडे गाड्या असतील, आमच्या एक दोघांकडे ट्रॅक्टर असतील, परंतु भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने स्पष्टपणे एक जजमेंट पाच न्यायमूर्तींनी मिळून दिली. ती जजमेंटचं नाव ध्यानात ठेवा, काय नाव आहे? जर्नल सिंग. जजमेंटचं नाव काय? जजमेंटचं नाव काय? जजमेंटचं नाव काय? जजमेंटचं नाव काय? आता न्यायाधीशांचं नाव सांगतो. न्यायाधीशांचं नाव रोहिंटन नरीमन, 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 नरीमन. न्याय सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय? सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय? सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय? पॅरेग्राफ सांगतो, त्या पाच न्यायमूर्तींच्या जजमेंटचा शेवटचा पॅरेग्राफ. कोणता पॅरेग्राफ? कोणता पॅरेग्राफ? कोणता पॅरेग्राफ? कोणता पॅरेग्राफ? त्या शेवटच्या पॅरेग्राफ मध्ये स्पष्टपणे लिहिलंय, स्पष्टपणे लिहिलंय. कान उघडून ऐका, जे मला लपून ऐकत आहेत चोरून चोरून बघत आहे. कान उघडून ऐका, त्या पॅरेग्राफ मध्ये लिहिलंय, अरे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचे वर्ग येतात त्यांचं मागासलेपण तपासण्याचीच गरज नाही. त्या पॅरेग्राफ मध्ये लिहिलंय की माझ्या धनगराकडे काय आहे, कशाला मागास आहे, तर मी अनुसूचित जमातीचा काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत अनुसूचित जमातीत मोडत असेल तर मागे मागासले पण मोजण्याची गरज नाही, असं पाच न्यायाधीशांनी सांगितलंय.
म्हणून डंके की चोट पे धनगर एसटी है. डंके की चोट पे धनगर, अरे डंके की चोट पे धनगर, अरे डंके की चोट पे धनगर. कष्टकरी भावांनो, आज कायदेशीर बोलून गेलं पाहिजे, कारण ही शिस्त आहे. मला तुमच्यामध्ये दिसणारी माणुसकी आहे, तुमच्यामध्ये दिसणारा आपलापण आहे. और तुम्हारा और मेरा रिश्ता खून का है भाई, खून का. कष्टकरी भावांनो, त्या पाचव्या मुद्द्याकडे जाऊ. तुम्हाला सांगतो, आमची माणसं एसटी आहेत आणि म्हणून आमची भाषा सुद्धा आम्हाला एसटीचे हक्क जर तेव्हा दिले असते तर थोडी थोडी पुढे गेली असती. आणि आमच्या भाषेचा जर एवढा राग येत असेल तर आम्हाला एसटी रिझर्वेशन देऊन टाका, आमचा सुद्धा प्रचंड प्रचंड असा आमची प्रगती होईल. आणि भाई, जर तुम्ही आम्हाला एसटीचं आरक्षण देणार नसाल, आम्हाला मिळणार नसेल, तर आमच्या भाषा अशीच राहील, डंके की चोट अशीच राहील.